तुझा संतोष देशमुख करतो गाडी अडवत कोयत्यानं सपासप वार. शेतीमधील बांधाच्या वादावरून बीडमध्ये मारहाणीचा प्रकार घडलाय. तुझा संतोष देशमुख करतो अशी धमकी देत भर रस्त्यात आरोपीने तरुणावर कोयत्याने सपासप वार केलेत. शरीरावर शंभरहून अधिक गंभीर वार असल्याची माहिती आहे. तरुणाची स्थिती गंभीर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. कैलास सांगुळे असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो Beed तालुक्यातील तांदळवाडी भिल्ल येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. कैलास गाडी चालवत होता. या दरम्यान चार जणांनी त्याची वाट अडवली. तसेच कोयत्याने डोक्यावर, मानेवर आणि तोंडावर जबरदस्त हल्ला केलाय. हल्लेखोरांनी तुझा संतोष देशमुख करतो याला जीवे मारा अशी धमकी देत त्याला मारहाण केली आहे. हल्ला झाल्यानंतर तरुण बेशुद्ध अवस्थेत पडलाय. यानंतर त्याच्या भावाने घटनास्थळी धाव घेत भावाला बीडमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. कैलास कैलासवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र Beed ग्रामीण पोलीस ठाण्यात अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. यानंतर कुटुंबाने पोलिसांवर गंभीर आरोप करीत आक्रोश व्यक्त केलाय. माझ्या भावाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल असं म्हणत कुटुंबाने प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. आरोपी सध्या मोकाट असून पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केला नसल्यामुळे त्यांची भूमिका संशयास्पद ठरत असल्याचं सुद्धा दिसून येत आहे.